पुढील भाग हा वाढीव आहे. जसं आपल्याला असं वाटतं हे चुकतंय का, हे असं गोल आकार आलेली आहे ब्लाऊजची उंचीला असा उभार आहे, अप अँड डाऊन पाहिजे ना. नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi Fashion Point मध्ये. दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता की पाठीमागचा भाग हा पुढच्या बाजूला का येतो, कारण बऱ्याच जणांच्या अशा कमेंट आलेल्या होत्या आणि त्या कमेंटला उत्तर असं लेखी स्वरूपात देणं शक्य नव्हतं, म्हणून मी त्यावर एक व्हिडिओ बनवला आणि तो भरभरून असं सर्वांनाच खूप आवडला. म्हणजे तो बऱ्याच जणांना प्रॉब्लेम होता आणि त्यात त्यांना त्याचं सोल्युशन मिळालेलं आहे. आणि अगदी त्याच व्हिडिओच्या खाली खूप साऱ्या अशा कमेंट आलेल्या आहेत की ताई पाठीमागच्या भागापेक्षा पुढील भाग हा जास्त होतो तर काय करावं. तर माझ्या एका मैत्रिणीने, छाया या मैत्रिणीची कमेंट आलेली आहे, इथं बाजूला तुम्हाला दिसत असेल, माझा ब्लाऊज स्टिचिंग उंची पुढच्या बाजूला एक इंचांनी जास्त येते, हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. त्याचबरोबर श्रीधर जाधव या दादांची सुद्धा कमेंट आलेली आहे, मागच्या भागापेक्षा पुढील भाग मापापेक्षा जास्त येत असेल तर काय करावे असा प्रश्न त्यांना पडलेला आहे. तर नेमकी ही समस्या आहे का मागील भागापेक्षा पुढील भाग हा नेहमी एक इंचांनी जास्तच असतो, या गोष्टीचा आपण इथं म्हणजे क्लिअर करणार आहे की नेमकं चुकतं कुठे, की जी मागील भागापेक्षा एक इंच खरोखरच जास्तच असतो का, हे आता इथं क्लिअर होईल. कदाचित याआधी तुम्हाला कोणी हे सांगितलेलं सुद्धा नसेल आणि हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा तुम्हाला जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचं जर का असं लक्षात आलं की अरे हे याआधी आपल्याला कोणीच सांगितलेलं नव्हतं, तर तशी व्हिडिओच्या खाली नक्कीच मला कमेंट करा. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा, ब्लाऊज कोणताही असू द्या, प्रिन्सेस असू द्या, फोरटक्स असू द्या, कटोरी असू द्या, हा बघा हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे आणि हा याचा पुढील भाग आहे, बरोबर. आणि आता आपण याचा मागील भाग इथं बघूया. तर बघा हा मागील भाग जर बघितला तर याच्यामध्ये ना आपल्याला असं दिसून येतंय की मागील भागापेक्षा पुढील भाग हा वाढीव आहे. जसं तुमचा एक इंच एक्स्ट्रा आलेला आहे ना, सेम तसंच तुम्हाला असं वाटतं. तर तर हा वाढीव का येतो, तर बघा इथं शोल्डरला शोल्डर तर पॅक आहे, पण मी काय केलंय असं खेचून घेतलं, बरोबर. म्हणजे तुम्हाला असं दाखवते बघा, असं खेचलं तर हे काय झालं, सरळ असं प्लेन झालं, त्यामुळे तो पुढील भाग काय झाला असा पुढच्या बाजूला आलेला आहे. हे अगदी प्लेन आहे, बरोबर. आणि आपण खालच्या बाजूला खेचल्यामुळे ते एक्स्ट्रा आलं, जसं तुमचं आलं ना सेम तसंच आलं.
तर हे असं एक्स्ट्रा का आलेलं आहे? कारण मी ते खेचलं ना म्हणून ते एक्स्ट्रा आलेलं आहे. आणि शोल्डरला शोल्डर चेक केलं तर ते अगदी बरोबर आलेलं आहे. तर आपल्याला असं वाटतं हे चुकतंय का? तर हे अजिबात चुकीचं नाही, हे अगदी बरोबर आहे. तर आता बघा मी हे पुढच्या बाजूला तुम्हाला करून दाखवते. तर आता हे हुकला हुक लावून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने सर्व हुक आपण पॅक करून घ्यायचे आणि आपण चेक करत असतो. बघा मी ब्लाऊजच्या शिलाईमध्ये खूप वेळेला सांगत असते, तर चेक केलं तर बघा हे दोघंही बरोबर आलेले आहे. पण आपण काय करतो, जर मी खेचलं बरोबर तर ते ते खेचल्यामुळे काय होतं, जास्त होऊन जातं. इथं शोल्डरला शोल्डर बरोबर आहे, पण हा जो पुढील भाग आहे ना हा आपण जेवढा खेचू तेवढा तो खाली येणार. तर हे खेचायचं नाही, हे खेचल्यामुळे तुमचं एक इंच अंतर वाढत असतं. तर इथं मी तुमच्या शंकेचं निरसन करणार आहे. तर बघा हा कप्स आहे ना, कप्स मी इथं ठेवणार आहे, कारण बघा आपली पुढील भागाची बॉडी कशी आहे, म्हणजे आपली शरीर रचना कशी आहे, मागचा भाग आपला प्लेन आहे. हे बघा मी हवं तर तुम्हाला इथं ड्रॉ करून दाखवते. पाठीमागचा भाग कसा असतो आपला, असा सरळ असतो बरोबर, म्हणजे जी काही आपली उंची असेल तेरा साडेतेरा ती एवढ्या याच्यात येते. पण पुढचा भाग पुढचा भाग कसा असतो आपला, असा असतो आणि असा, आणि इथं असा हा फुगीर असतो आणि परत तो असा खालच्या बाजूला येतो बरोबर. तर हे जे अंतर आहे हे असं गोलाकार, यामुळे आपलं हे माप वाढलेलं होतं. म्हणजे बघा मी आता इथं कप्स ठेवलेला आहे, म्हणजेच आपला हा चेस्टचा भाग आहे असं समजा तुम्ही. आणि या चेस्टच्या भागामुळेच काय झालेलं होतं हे बघा, असं जर घेतलं आपण तर आपली ही उंची, पुढची उंची जास्त येत असते बरोबर. अशा पद्धतीने आपली मागील भागापेक्षा पुढील उंची आपण नेहमी जास्त घेत असतो किंवा ती जास्तच असते. ते खेचल्यामुळे तुम्हाला ते जास्त वाटत होतं, कारण ते तुम्ही काय समजायचे की ते प्लेनच आहे, म्हणजे जसं मी करून दाखवलं होतं तसं. पण पुढच्या शरीराचा भाग हा आपला उभार शेप असतो, त्यामुळे ह्या असा शेप असल्यामुळे ही उंची आपली जास्त येत असते. आता बघा इथं कप्स आहेत, म्हणजेच हा छातीचा भाग आहे बरोबर. आणि आता जर का मी इथं चेक केलं अशा पद्धतीने तर हा मागील आणि पुढील भाग दोघंही सेम आहेत बरोबर. आणि हे जर आपण असं खेचलं तर हे काय होणार, वाढीव होणार. पण तेच जर का आपलं इथं छातीचं माप आलं तर बघा तुम्हाला दिसत असेल हे कापड अपने आप, म्हणजे हे कापड असं वरच्या बाजूला गेलेलं आहे पुढील भागाचं. आणि जर आपण हा भाग असा असा पकडला तर तो जास्त येणार. म्हणजे मागील भागापेक्षा पुढील भाग हा एक इंचांनी जास्त येतो हा प्रॉब्लेम नाहीये, ते आपल्या चुकीच्या पद्धतीमुळे आपल्याला तसं वाटत असतं. अशा पद्धतीने हे तुमचं लक्षात आलं असेल अशी आशा करते. अजून तुम्हाला व्यवस्थित समजावं यासाठी मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने समजावून सांगते. आता बघा, हा ब्लाऊज मी इथं डमीला वेअर केलेला आहे आणि आपण याच्यावरून बघणार आहोत. हा उंचीचा प्रॉब्लेम आता आपण सॉल्व्हच करून घेऊया. आपण ब्लाऊजची कटिंग नेहमी पाठीमागच्या भागाप्रमाणे करत असतो किंवा ब्लाऊजचं माप घेताना सुद्धा आपण पाठीमागच्या भागाप्रमाणे घेत असतो. तर बघा, मी इथं टेप अशा पद्धतीने ठेवला आणि उंची घेतली, बरोबर अशा पद्धतीने. तर ती किती आलेली आहे इथं साडेतेरा आलेली आहे ब्लाऊजची उंची तयार. म्हणजे आपल्याला जर ब्लाऊज बनवायचा आहे तर हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते, फ्रंट कॅमेराने शूट करत आहे त्यामुळे ते तुम्हाला उलट दिसेल. आणि ही झाली पाठीमागच्या भागाची उंची, ही किती आली साडेतेरा. आणि आता हेच आपण आता पुढच्या भागाने मेजरमेंट घेऊया. तर आपला पुढचा भाग कसा आहे, नाही त्याआधी हे सांगते, हा पाठीमागचा भाग कसा आहे आपला प्लेन आहे. त्या प्लेन भागाचं माप किती आलं साडेतेरा इंच. आता बघा, हेच माप आता आपण पुढच्या बाजूने घेतलं तर पुढच्या भा बाजूने जास्तच येणार. का जास्त येणार? कारण पुढचा भाग कसा आहे आपला असा उभार आहे, बरोबर. कारण इथं आपली चेस्ट कशी असते, उभार असते, सरळ असते का नाही. तर बघा आता आपण काय करूया, माप घेऊन बघूया. आणि हे बघा, आता मी काय केलं, पुढच्या बाजूने अशा पद्धतीने इथं बरोबर शोल्डरवर टेप ठेवला, इथं मी बोटाने पकडून ठेवलेला आहे. आणि इथं जर आपण मेजरमेंट घेतलं तर हे मेजरमेंट आलेलं आहे साडे चौदा इंच. हा चौदा तुम्हाला उलट दिसत आहे कारण मी फ्रंट कॅमेराने शूट करत आहे त्यामुळे. म्हणजे पाठीमागची उंची आली आपली साडेतेरा आणि पुढची उंची आली साडे चौदा. जर एक इंचाचा फरक आहे तर हा ब्लाऊज अप अँड डाऊन पाहिजे ना, म्हणजे मागील भाग वरती आणि पुढील भाग खाली पाहिजे असं पाहिजे ना. तर इथं जर बघितला तर हा ब्लाऊज अगदी परफेक्ट आलेला आहे, म्हणजे एका रेषेत आलेला आहे. हे बघा इथं बघू शकता. तर असं का झालं आहे, कारण मागील भाग आपला प्लेन असतो आणि पुढील भाग आपला उभार शेप असतो, त्यामुळे पाठीमागच्या भागापेक्षा एक इंच पुढील भाग हा एक्स्ट्राच असतो. आशा करते हे तुमचं लक्षात आलं असेल. म्हणजे पुढील भागाची उंची एक इंचांनी एक्स्ट्रा येणे हा प्रॉब्लेम नाहीये. जर तुम्ही याला प्रॉब्लेम समजत असणार तर याला प्रॉब्लेम समजू नका. हे आपल्या चुकीच्या पद्धतीने मेजरमेंट घेण्यामुळे किंवा ती पद्धत चुकीच्या पद्धतीने हाताळण्यामुळे आपल्याला ते आपल्याला तो प्रॉब्लेम वाटत होता, पण तो प्रॉब्लेम नाहीये. आणि याआधी तुम्हाला हे कोणी सांगितलं होतं का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या व्यतिरिक्त ब्लाऊज संबंधीच्या तुमच्या काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा. आपण यावरही एक सेपरेट व्हिडिओ बनवूया. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.